कौशल्य विकास हाच समृद्धीचा मार्ग. केंद्रीय राज्यमंत्री दुर्गादास उईके. रांझणी येथे कुशल भारत केंद्राचे उद्घाटन. तळोदा तालुक्यातील रांझणी येथे कौशल्य विकास ही काळाची गरज आहे. स्वातंत्र्योत्तर काळानंतर या विषयाकडे तत्कालीन सत्ताधाऱ्याने दुर्लक्ष केले. कृषी उत्पादनावर प्रक्रिया करणे आवश्यक आहे. यासाठी आवश्यक तरुणांमध्ये कौशल्य विकसित झाले तर समृद्धी आणायला कोणीही रोखू शकणार नाही. कौशल्य विकास हाच समृद्धीचा मार्ग असल्याचे असे प्रतिपादन केंद्रीय जनजाती कार्यालयाचे राज्यमंत्री दुर्गादास उईके यांनी केले. श्री साईनाथ शिक्षण संस्था प्रतापूर यांना नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यांच्यावतीने मंजूर करण्यात आलेल्या कुशल भारत केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर येण्यास एनएसडीसीच्या उपाध्यक्ष अर्चना पाटणकर, योजकचे अध्यक्ष डॉक्टर गजानन डांगे, अखिल भारतीय धर्मजागरणचे प्रमुख शरदराव ढोले, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी, श्री साईनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शशिकांत वाणी, शास्त्रज्ञ राजेंद्र दहातोंडे, माजी मंत्री पद्माकर वळवी, खगेश पाडवी, दीपक पाटील, संचालिका सुनीता वाणी, आदित्य मालपुरे, सायली मालपुरे यांच्यासह संचालक मंडळ उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.
जल जंगल जमीन काज तुझे रे, आदिवासी दुनिया ने रखवाला रे.